तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आपल्याला बनवायचे आहे मिश्र डाळीचे पौष्टिक आप्पे, जाळीदार आप्पे. तर आपण जास्त वेळ न घेता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आप्पे बनवण्यासाठी आपण डाळ घेऊया. तर इथे आपल्याला दोन वाटी डाळ घ्यायची आहे. तर ह्या सर्व डाळी मी मिक्स केलेली आहे, छोट्या वाटीने सर्व डाळी घेतलेल्या आहे यामध्ये आणि मिक्स करून ठेवलेले आहेत. तर इथे मसूरची डाळ घेतलेली आहे, चण्याची डाळ घेतलेली आहे, त्यानंतर मुंगाची डाळ घेतलेली आहे, दोन्ही मुंगाची डाळ घेतलेली आहे, एक पिवळी आणि एक जी हिरवी साल असते वरती घेतली आहे, त्यानंतर तांदूळ घेतलेले आहेत. तर सर्व छोट्या वाटीने मी मोजून ठेवलेले आहे. तर त्या पद्धतीने इथे मी हे सर्व मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, छान पाच ते सहा सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आपण हे. तर चला मी धुवून घेते. तर बघू शकता इथे छान अशी स्वच्छ डाळ मी पाच ते सहा पाण्याने छान अशी धुवून घेतलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळ बुडेल इतकं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान आपल्याला ही डाळ दोन तासासाठी भिजून ठेवायची आहे. तर बघू शकता एवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण दोन तासानंतर इथे बघूया. तर बघू शकता दोन तास झालेले आहेत आणि आपली डाळसुद्धा छान अशी भिजली आहे. तर इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे, ती तुम्हाला मी तोडून दाखवते. तर बघू शकता छान पद्धतीने आपली डाळ अशी तुटत आहे. तर एवढी आपल्याला डाळ भिजून घ्या. आप्पे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत हिरव्या मिरच्या आणि लसूण अद्रक. तर इथे दहा बारा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर आपल्याला छान अशा मिरच्या कट करून टाकायच्या आहेत, त्यामुळे त्या मिरच्या लवकर बारीक होतात आणि आपण जर तशाच मिरच्या टाकल्या तर त्या लवकर बारीक होत नाही, त्यामुळे मिरच्या तोडून टाकायच्या आहेत. तर या पद्धतीने आपण हे सर्व घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायची आहे. तर इथे मी झारी घेतली आहे आणि झारीने आपल्याला डाळ टाकायची आहे. त्यामुळं काय होतं, यामध्ये जास्त पाणी पडणार नाही आणि आपल्याला पाणी जास्त टाकायचं नाही. यामध्ये वाटताना डाळ थोडं थोडं पाणी जेवढं येईल तेवढंच आपल्याला पाणी टाकून डाळ वाटून घ्यायची आहे. तर डाळ वाटताना आपल्याला जास्त जाड किंवा जास्त बारीक नाही वाटायची. तर चला आता आपण मी तुम्हाला दाखवते डाळ कशी वाटून घ्यायची आहे ते ते तर चला आपण डाळ वाटून घेऊया. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी डाळ इथे वाटून घेतलेली आहे. जास्त किंवा बा जाड किंवा जास्त बारीक वाटून घेतलेली नाही. तर ह्याच पद्धतीने मी सर्व डाळ वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर वाटलेली डाळ आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊया. तर इथे बाउलमध्ये मी डाळ टाकून घेते आणि आपल्याला सर्व डाळ यामधले टाकून घ्यायची आहे. तर त्याचबरोबर आपल्याला परत एकदा डाळ घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे मी आधी टाकले नव्हते, त्यामुळे मला तुम्हाला दाखवायचे होते की यामध्ये मी जिरे टाकत आहे, म्हणून मी परत तुम्हाला हे दाखवत आहे. तर आता आपल्याला ही सुद्धा डाळ वाटून घ्यायची आहे आणि छान आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक चमचाभर ओवा. तर ओवा छान हातावर क्रश करून घ्यायचा आहे आणि आपल्याला बॅटरमध्ये टाकून घ्यायचा आहे. ओव्यामुळे आपलं पोट छान राहतं. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये टाकायचं आहे हिंग. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये कमी जास्त इथे करू शकता. तर तुम्ही यामध्ये हळदसुद्धा टाकू शकता. इथे मी हळदीचा वापर नाही केला यामध्ये, तर तुम्ही तुम्हाला आवडत असेल तुम्ही लाल तिखट, हळद हे सुद्धा यामध्ये टाकू शकता. तर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने कोथिंबीरसुद्धा मी छान अशी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि बारीक कट करून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपले छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान सर्व एकजीव करून घेत आहे. तर तुम्हाला जे काही आवडत असेल ते तुम्ही यामध्ये घालू शकता. खूपच हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी आहे. मुलं डाळी वगैरे खायला कंटाळा करतात, तर ह्या पद्धतीने तुम्ही मुलांना खायला घालू शकता. तर आप्पे पात्र गरम होण्यासाठी गॅसवर मी आधीच ठेवलेलं होतं आणि आप्पे पात्र छान असं गरम झालेलं आहे. गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. आणि तेल टाकल्यानंतर इथे मी ब्रशने फिरून घेतलेलं होतं, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही. आणि त्यानंतर आपल्याला इथे चमच्याने छान असं दोन दोन चमचे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित असं हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर मी बॅटर टाकून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर येईल. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी मिश्रण ओतून घेत आहे छान असं आणि व्यवस्थित आपल्याला असं घाई न करता छान व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर ह्याच पद्धतीने मी सर्व मिश्रण टाकून घेते. तर सर्व मिश्रण टाकून झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण अगदी आपल्याला एक ते दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनटानंतर आपल्याला हे चेक करायचं आहे. तर दोन मिनटं झालेली आहेत. तर बघू शकता इथे छान असा सुंदर अगदी ब्राऊन कलर आपल्या आप्पेला आलेला आहे. तर आता आपल्याला चमच्याने हे पलटून घ्यायचे आहे. तर इथे छान असा चमच्याने मी पलटून घेत आहे. तर बघू शकता खूप मस्त असा ब्राऊन कलर इथे आलेला आहे. तर एक एक करून आपल्याला हे सर्व पलटून घ्यायचे आहे.
सर्व
आप्पे इथे मी पलटून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला परत थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये परत तेल टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालेल, पण मी थोडं थोडं तेल टाकून घेत आहे. तर बघू शकता खूप सुंदर छान असा कलर इथे आलेला आहे. तर परत आपल्याला यावर दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनटांनंतर आपण चेक करून बघूया. तर बघू शकता खूप सुंदर इथे आपले आप्पे रेडी झालेले आहेत. तर जास्त वेळ अजिबात लागत नाही आप्पे बनवण्यासाठी आणि खूप सुंदर आप्पे इथे आपले रेडी झाले आहेत. तर बघू शकता तुम्हाला दुसरी बाजूसुद्धा मी इथे दाखवत आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व आप्पे रेडी करून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे सर्व आपले आप्पे रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला मी एक आप्पे तोडून दाखवते. तर बघू शकता खूप छान मऊसूत आणि जाळीदार आपले आप्पे इथे रेडी झालेले आहेत आणि सोबतच छान अशी मी चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की आप्पे करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.